पोलीस आयुक्तांच्या दालनाबाहेर गोंधळ करणाऱ्या तेवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या प्रवेशद्वारावर तसेच पोलीस आयुक्तांच्या दालनाबाहेर गोंधळ घालणाऱ्या तेवीस जणांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अझरुद्दीन इस्माईल शेख वय छत्तीस, राहणार राई मंगल कार्यालय, मित्रनगर, शेळगी. अकिल चांद पठाण वय सत्तावीस, अमीन इस्माईल इनामदार वय बावीस, कदीर रशीद शेख वय पंचवीस, फैयाज अब्बास कोसगीकर वय एकोणतीस, फरहान इरफान इनामदार वय बावीस, सर्व राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ. फैयाज राजू नदाफ वय एकोणतीस, अस्लम सतार शेख वय बावीस, दोघे राहणार कुमारस्वामी नगर, मित्रनगर, शेळगी. सलीम हुसेन बाशा शेख वय चोवीस, जुनेद हुसेन शेख वय पंचवीस, हुजेफा हुसेन शेख वय सत्तावीस, रिहान अनिस खान वय एकोणतीस, रेहान फैयाज पटेल वय अठरा, तबरेज फिरोज पटेल वय अठरा, राहणार चांदबाबा मशीद शेजारी शेळगी. अनिस खाजा पटेल वय बावीस, ओजेफ खाजा पटेल वय बावीस, दोघे राहणार बलिदान चौक, भवानीपेठ. समीर सनाउला जकाती वय वीस, राहणार केंबाबी गल्ली, तालिकोट, जिल्हा विजयपुरा, कर्नाटक. आदम उमर मुला वय एकोणीस, राहणार औसेकर बस्ती, शेळगी. शोएब सलीम शेख वय एकवीस, राहणार घोंगडे बस्ती, भवानीपेठ. हमीद इमामसाब हुंडेकरी वय बेचाळीस, राहणार कामाक्षी नगर, बिराजदार शाळेजवळ, शेळगी. तौफिक महिदू बागवान वय तेहतीस, राहणार मुलाबाबा टेकडी, सोलापूर. अशफाक सिकंदर बागवान वय एकोणीस, राहणार चांदलक्ष्मी नगर, शेळगी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. याबाबत पोलीस हवालदार बाळू जाधव यांनी फिर्याद दाखल केली आहे. गुन्हा दाखल झालेल्या सर्वांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास वरील सर्वजण हे सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या प्रवेशद्वारावर तसेच पोलीस आयुक्तांच्या दालनाबाहेर पोलीस आमची तक्रार घेत नाहीत, आमच्यावर अन्याय करतात अशा जोरदार घोषणा देऊन आरडाओरडा करीत होते. शहरात सध्या पोलीस आयुक्तांच्या आदेशानं जमावबंदी आदेशाचा अंमल सुरू असून त्याचं उल्लंघन करून वरील सर्वजण घोषणाबाजी करत आहेत. त्यामुळे या सर्वांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक डोंगरे पुढील तपास करतायत. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.